नमस्कार.
नमस्कार.
सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा पिकामध्ये आता साधारणतः बघितलं तुम्ही हरभरा पीक आहे. आता भरपूर शेतकऱ्यांचा हरभरा पीक हे बघितलं तर फुलामध्ये आहे. काही काही शेतकरी आता ही जर आपण प्लॉटमध्ये थांबलोय, ह्या शेतकऱ्या जर बघितलं तुम्ही हरभरा ही घाटे टेजमध्ये आहे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याचं आपल्याला विक्रमी उत्पन्न काढायचे, परंतु काढत असताना कसं नियोजन केलं पाहिजे किंवा किती फवारणी हरभरा केलं पाहिजे. आता बघितलं तुम्ही जर सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की आता जर बघितलं आपल्याला उत्पादक खर्च जास्त आहे, बरोबर का?
हो, बरोबर.
उत्पादक खर्च वाढत असल्यामुळे शेतकऱ्यांना जर तुम्ही बघितलं मार्केट त्या मानाने आपलं मार्केट भेटत नाही, जणू की आपला खर्च आणि जर बघूया आपण कॅल्क्युलेशन केलं तर कुठलं तरी आपला उत्पादन तेवढं जास्त मिळत नाही किंवा आपलं जर बघितलं तेवढा भाव जास्त मिळत नाही. अशा प्रश्नामध्ये आमच्या शेतकरी आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, जर तुमचा उत्पादक खर्च कमी झाला, ज्या आता उत्पादक खर्च आपण कुठं कमी केला पाहिजे, जर आपल्या सगळ्यात बघायचं असलं उत्पादक खर्च सगळ्यात कमी करण्याचं कारण म्हणजे आपल्या फवारण्या व्यवस्थित होणं गरजेचं आहे. जर तुमच्या हरभऱ्यात दोन फवारण्या जरी चांगल्या झाल्या तरी आपण विक्रमी उत्पादन हरभऱ्यात काढू शकतो. आता जर तुम्ही बघितले प्रत्येक शेतकऱ्याचा कमीत कमी 4-4, 5-5 हरभरा पिकामध्ये फवारण्या आहेत, परंतु काही शेतकरी असे आहेत की दोनच फवारण्यामध्ये हरभऱ्याचं उत्पादन चांगलं काढतात. आता ह्यांचं बघितलं साधारणतः आपल्या सुद्धा दोनच फवारण्या झाल्या.
हो, दोन झालेले.
दोनच फवारण्या झाल्या. आता लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं बघा, आता जर आपण ह्या प्लॉटमध्ये बघितलं किंवा कुठल्याही प्लॉटमध्ये गेलात तर तुम्ही हरभऱ्याच्या बाबतीत तुम्ही सगळ्यात महत्वाचं मर नियंत्रण होणं गरजेचं असतं. आता या जर बघितलं ह्या प्लॉटमध्ये अतिशय कमी मर आहे, परंतु भरपूर शेतकऱ्यांची मर जास्त आहे. म्हणून आता या शेतकऱ्यांनी सगळ्यात महत्वाचं आपण बीज प्रक्रिया केली का ह्याला?
हो, केली होती. कॅस्केड नावाचे जो ब्रँड आहे त्याची बीज प्रक्रिया पेरताना केली होती आणि नंतर फवारणीत आपण 22 टीन एक वेळेस घेतला आणि बुरशीनाशक आणि दुसऱ्या वेळेस स्वाधीन नावाचं बुरशीनाशक घेतलं.
हा बुरशीनाशक स्वाधीन. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ह्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. मी आता तुम्हाला सांगतो कुठले औषध वापरलं पाहिजे हरभरा सुरुवातीपासून आणि जास्त उत्पादन काढण्यासाठी. लक्षात घ्या, आपल्या बीज प्रक्रिया करण्यासाठी FS म्हणून भेटतंय, विलोजाम FS म्हणून भेटतंय, जे की आपल्याला 100 ml ते 100 किलोला वापरायचंय किंवा 50 किलो सुद्धा वापरू शकतो मी. ते लिक्विड आहे, कीटकनाशक आहे. दुसरं म्हणजे कार्मेल म्हणून बुरशीनाशक भेटतंय, जे की आपण साप सारखं म्हणू शकता, हे सुद्धा आपण वापरू शकतो. किंवा आता नवीन कॉम्बिनेशन आलेले ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता लक्षात घ्या, हरभराला सगळ्यात महत्वाचं, हरभऱ्याचं तुम्हाला विक्रम करायचं तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं पहिल्या 30 ते 35 दिवसाच्या आतमध्ये पहिली फवारणी होणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या 100% मर नियंत्रण करता येते. आता याच्यामध्ये आपल्या बुरशीनाशक घेत असताना कुठले कुठे सगळ्यात महत्वाचं हरभरा पिकामध्ये बुरशीनाशक जास्त वापरणं गरजेचं आहे. जास्त करून हरभरा कीटकनाशक जर बघितलं अटॅक अतिशय कमी असतो, परंतु बुरशीचा सगळ्यात जास्त अटॅक होतो. बुरशीमुळे आपलं उत्पादन कमी होत असते. आता लक्षात घ्या, पहिल्या 35 दिवसाच्या आतमध्ये पहिली फवारणी कशी घेतली पाहिजे, सगळ्यात कमी खर्चामध्ये फवारणी कशी घेतली पाहिजे, सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, पहिली फवारणी घेत असतात तुम्हाला इमामॅक्टिन घ्यायचंय, इमॅक्टो नावाने भेटतं तुम्हाला.
त्यानंतर तुम्हाला इस्टा एक्स घ्यायचं तुम्हाला, जे की घोंगण आळी असेल ती सगळ्या जागेवर करून जातं. सुरुवातीला हिरव्या आळीचा अटॅक जास्त असतो हरभऱ्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला विलुकॉन स्टिकर घ्यायचंय, जे आता कुठलेही स्टिकर तुम्ही वापरू शकता, स्टिकर वापरा. त्यानंतर तुम्हाला 12-61 खत वापरायचं. आता 12-61 खत का वापरायचंय? जास्त फुटवा. आता तुम्ही ह्या जर प्लॉटमध्ये बघितलं तर फुटवा जास्त आहे. याचं कारण एक आहे की यांनी पाण्याचं नियोजन आता ही स्वतः ड्राय मध्ये तुम्हाला पाणी जास्त दिलेलं नाही, त्याच्यामुळे ह्याचा फुटवा चांगला आहे.
नाही, नाही, नाही.
परंतु हरभऱ्यामध्ये कमी फुटवा येण्याचं कारण सुद्धा जे काय होतंय, अति पाणी येतंय काय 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 शेतकऱ्याचं, त्यामुळे फुटवा येत नाही. आणि तुमची योग्य फवारणी यासाठी तुम्हाला 12-61 खत घ्यायचं तुम्हाला, जे की 100 ते 80 ग्राम वापरायचं खत तुम्हाला एका पंपाला. अशा प्रकारे तुमची पहिली फवारणी होणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, दुसरी फवारणी, हरभऱ्याची दुसरी फवारणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमची फुल स्टेजमध्ये झाली पाहिजे, फुलाच्या स्टेजमध्ये झाली पाहिजे, फुलाच्या आणि घाट्याच्या स्टेजमध्ये. अशा दोन फवारणी तुम्ही उत्पादन मिळतं. आता ह्याच्यामध्ये कुठली फवारणी घेतली पाहिजे तुम्ही घाट्या स्टेज आणि फुलामध्ये, जी की तुमची फुलगळ झाली नाही पाहिजे. आता भरपूर शेतकऱ्याचे फुलगळ जास्त होते, त्यामुळे घाट्याचे प्रमाण कमी लागतंय, परंतु सगळ्यात महत्वाचं आपलं फुलगळ थांबवणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला ब्रँड SL औषध घ्यायचे तुम्हाला, जे की तुम्हाला जर तुमचा 20चा पंप असेल फक्त 10 ml वापरायचे, ह्यामुळे तुमची फुलगळ कमी करते, त्याचबरोबर तुमची घाट्याची साईज चांगली वापरते, चांगली वाढवते. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं, आता तुम्ही घाटे आळी सगळ्यात जास्त अटॅक असतो सगळ्यात जास्त शेवटच्या स्टेजला, यासाठी तुम्हाला विलसूत्रा नावाने भेटते, की आपण कोराजन म्हणतो मार्केटला, त्या नावाने सुद्धा आपण घेऊ शकतो. विलसूत्रा घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं 05234 जाणं गरजेचं आहे. 05234 जर खत गेलं तर तुमची घाट्याची साईज चांगली होईल, मोठी होईल आणि त्यामुळे तुमच्या दाण्याची साईज चांगली झाल्यानंतर तुमचं उत्पादन जास्त मिळेल. आणि लक्षात घ्या, आता सगळ्यात महत्वाचं हरभऱ्यामध्ये मर येण्याचे चांगलं जर तुम्ही बघितलं, एकतर जेनेटिकली असू शकतं मर, परंतु सगळ्यात महत्वाचं मर जास्त येण्याचं कारण म्हणजे पाण्याचा वापर. आता हरभरा तुमची जात जर चांगली काबुलीमध्ये असेल तर पाणी जास्त लागतंय. जर तुमची बागायती नसेल, जी की आपलं ही जर बघितलं तुम्ही दिग्विजय राजविजय असतील तुमच्या वाहन, ह्या वाहनाला पाणी कमी लागतंय. परंतु आपले शेतकरी काय करतात, आपल्या रानात तुम्ही दिग्विजय राजविजय लावतात आणि त्याला पाणी जास्त जातो, ह्यामुळे शेतकऱ्याचे 100% मर जास्त येते. परंतु काबुली वाहनाला जर पाणी तुम्ही जास्त दिलं तरी तुम्हाला काय अडचण येणार नाही. आता एकंदरीत हा प्लॉट पण तुम्ही बघितलं, घाटे अळीचा प्रादुर्भाव कमी आहे. घाटे अळीसाठी तुम्ही नियंत्रण उपाय सगळ्यात जास्त करणं गरजेचं आहे. घाटे अळी जर तुमची नियंत्रण झाली, आपण विलसूत्रासारख्या कीटकनाशक वापरू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं शेवटच्या स्टेजला जास्त करून मर असते, कारण पाणी जास्त दिल्यामुळे. ह्यासाठी तुम्हाला बुरशीनाशक चांगल्या प्रकारचं घ्यायचंय. बुरशीनाशक व्हॅरिस म्हणून प्रोडक्ट भेटतो, जे की विलेडम आणि 6% आहे, तुमची पाण्याची साईज चांगली होते आणि अँटीबायोटिक आहे, तुमची मर कसलीच पिकाला होऊ देत नाही. अशा प्रकारे तुम्ही जर एकंदरीत कॉम्बिनेशन केलं, हरभऱ्याचं विक्रमी उत्पादन करायचं असलं तर अशा प्रकारे तुम्ही नियंत्रण उपाय करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही बीज प्रक्रियापासून आणि फवारणी व्यवस्थित केला तर तुम्हाला 100% एकरी नाही म्हणलं तर आपलं एकरी किती ॲव्हरेज निघते?
एकरी एक बिना पाणी 7-8 क्विंटल पर्यंत जात आहे.
आता लक्षात घ्या, बिना पाण्यात जर यांनी एखादं पाणी दिलं तर 10 क्विंटल पर्यंत ॲव्हरेज निघू शकते. पण त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी नाही म्हणलं 14 ते 15 क्विंटल उत्पादन एकरी तुमचं हरभऱ्याचं निघू शकतंय. जर काबुली वाणाचं वेगळं उत्पादन आहे, परंतु असे जर बागायत वाणा जे असतील तुमचे राजविजय असेल, दिग्विजय असेल, ह्या वाणाला सुद्धा चांगलं उत्पादन आहे. फक्त तुमचं नियंत्रण उपाय आणि तुमच्या फवारणी व्यवस्थित होणं गरजेचं आहे आणि तुमचा खर्च, अशा प्रकारे तुम्ही हरभऱ्याचं विक्रमी उत्पादन करू शकते. आज आपण या व्हिडिओमध्ये एक पाहिले की हरभऱ्याचं आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत उत्पादन कसं मिळवलं पाहिजे. आणि हरभऱ्याचं पीक आता तुम्ही बघितलं अतिशय चांगलं आलंय. भैया साहेबांनी सुद्धा अतिशय त्याची मेहनत घेतली, फुटवा चांगला आहे, न पाणी नसताना सुद्धा चांगलं उत्पादन का करणार ती.
आता त्यांनी आपल्या सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलला त्यांचा अमूल्य वेळ दिला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.